गुरुदेव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुभ्यो नमः. तर सगळ्यांना ओम. तर साहेबांची तळमळ एवढीच आहे की तुम्ही सगळे बचत करताय, तर ही बचत आणखीन चांगली वाढावी आणि तुम्ही जे बचत केलेला पैसा चांगल्या तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी चांगला उपयोगी व्हावा. का तर जे काही तुम्ही आता इथे मला प्रत्येक स्त्री काय म्हणली, आम्हाला व्यायामला वेळ नसतो. कोणी म्हणलं आम्हाला म्हशी आहे, कोणी म्हणतं गाई आहे, कोणी म्हणतं शेताकडे जावं लागतं, कोणी म्हणतं लहान मूल आहे, कोणी म्हणते माझे मिस्टर आजारी आहे, असं आपण म्हणतोय. पण जर आज आपण जर वेळ काढणार गेलो तर हा जो तुम्ही बचत करताय पैसा, आज ना उद्या, आज नाही पण उद्या, उद्या नाही ना परवा, तुमचं नक्की 99% तर आजारावरच पैसे खर्च होणार आहेत. तर तुम्ही जर शिबिर लावलात तर आज आपल्याकडे सकाळी योग भवनमध्ये आमच्या तुमच्यासारख्याच महिला असंच म्हणत होत्या, त्यांना म्हणलं आम्ही योगाला या. सुरुवातीला आम्ही दोघं जोडीच व्यायाम करत होतो. हे एक जसं आता तुम्ही सावित्रीबाई फुलेंचं नाव ऐकलं असाल, मला तेवढी मोठी उपमा मी देत नाहीये, पण तसंच मला असं वाटतंय की त्यांना सुद्धा शिक्षणासाठी महिलांना किती हे करावं लागलं. तर त्यावेळेस जर आता सुद्धा व्यायामला तसंच आहे, व्यायामला या म्हणलं की आम्हाला शेताकडे काम आहे, आम्हाला घराकडे काम आहे, आम्हाला हे अडचण आहे, आम्हाला ते अडचण आहे, अडचणी हजार असतात. मग जेव्हा त्यांना खरंच गरज होती, डॉक्टरांनी म्हणले की डायबिटीज खूप वाढलाय, आता आमच्याने बरं होत नाही, तेव्हा मग ते आपल्याकडे आले आणि इथे व्यायाम करू लागले, तेव्हा त्यांचा डायबिटीज बरा झाला, त्यांचा विश्वास बसला. व्यायाम म्हणजे हा शारीरिक व्यायाम नाही, तर हा एक उपचार आहे, तुमच्या ज्या रोगाला बरं करण्यासाठी उपचार आहे. मग तेव्हा त्यांनी काय केले, दुसऱ्या 4 महिला घेऊन आल्या. 4 महिला आणल्यानंतर त्या 4 महिला काय केल्या, त्यांचं बरं झालं की दुसऱ्या 8 महिलांना घेऊन आल्या. असं करत करत आज आपलं योग भवन पूर्ण इथे, ह्याला योग भवन म्हणतो आपण. तुम्ही ज्या ठिकाणी बसलो, इकडे पुरुष असतात, इकडे महिला असतात. तर सगळ्यांचं मायग्रेन, थायरॉइड, मासिक धर्माबद्दल अडचणी, आता बऱ्याच महिलांचे नखं तुटलेली आहेत, तर त्यांना माहितीच नाहीये बाप ते काय म्हणतायत की डॉक्टरकडे जातोय, आमचा विलाज होत नाही. मग मी त्यांचे नखं पाहिलं पहिलेच म्हणले, त्यांची कुठली टेस्ट केले का, ब्लड टेस्ट केलं का? पण आम्हाला अनुभव आहे ना, ते कसं आहे, B12ची कमतरता आहे, व्हिटॅमिन डी ची कमतरता आहे, तुमचे नखं तुटतायत. आता बऱ्याच जणांचे नखं काळी होत आहेत, निळी होत आहेत, हिमोग्लोबिनची कमतरता आहे, दिसतंय. मग तुम्हाला ह्या 3 दिवसाच्या शिबिरामध्ये रक्त कसं वाढवावं आपल्या अंगामध्ये, आपल्या नखं का खुडतायत, आपल्याला थायरॉइड का होतं, आपल्याला डोळ्याला कमी का दिसतं, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्या शिबिरामध्ये मिळणार आहेत. आणि व्यायाम म्हणजे व्यायाम नाही, काम आणि व्यायामात फरक आहे. हा प्राणायाम आहे, जे तुमच्यामध्ये प्राणशक्ती टाकण्याचं काम करतं. तर आज आपल्याला तुम्ही भाग्यवान आहात की आज आपले SBIचे बँकचे मॅनेजर साहेब फक्त पैशांशी व्यवहार करून हा चला साईन घ्या, लवकर लवकर निघा, एवढा वेळ देत आहेत, इथं वारंवार तुम्हाला घेऊन येत आहेत. का तर ते स्वतः मेडिटेशन करतात, ते स्वतः व्यायाम करतात आणि त्याचा फायदा त्यांना झालेला आहे. आणि हे त्यांच्यापुरतं न ठेवता अजून याच्यामध्ये जुळलं पाहिजे. आणि ह्यांचं, साहेबांचं म्हणणं असं होतं, ताई, तुमचा एवढा चांगला उपक्रम आहे, तुम्ही इथल्यापेक्षा बाहेर केलं तर खूप तुम्हाला चांगला याला, म्हणजे एवढं समजावायची गरज नाही. बाहेर सिटीला जे आहेत ना सुशिक्षित लोक, एवढं चांगले, तुम्ही सुशिक्षित आहात ते म्हणत नाही, पण याची जागृती थोडीशी तिथे जास्त आहे. तर तुम्ही जर आज हम बदले तो युग बदलेगा रे, हम बदले तो घर, तुमचं पूर्ण घर सुधरेल, तुमच्या मिस्टरांची तब्येत चांगली राहील, तुमच्या मुलांची तब्येत चांगली राहील. आत्ताच मी पित्ताबद्दल सांगितले, पित्तासाठी किती परेशान होते ते ताई. काहीच नाही, कोमट पाणी प्यायचंय, वॉमिटिंग करायची आहे आणि आपल्याला कोरफडीचं पान खायचंय. किती सोपा उपाय आहे, तुमच्या घरात आहे. माहित होता का तुम्हाला? नाही. आता B12ची कमतरता आहे. शेवग्याची पानं तुमच्या दारापुढे 10 झाडं असतील, पण माहिती आहे का तुम्हाला शेवग्याची पानं आणायची, उकळायची, त्याचं पाणी प्यायचंय, तुमचं B12ची कमतरता भरून निघणार आहे किंवा थोडीशी मेडिसिन घेतल्याने भरून निघणार आहे, माहिती आहे का तुम्हाला? माहित नाही. मग असे हे छोटे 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 उपचार सुद्धा तुम्ही घरामध्ये करून जेवढं काही आयुष्य आपलं आहे तेवढं निरोगी राहू शकता. तर याच्यासाठी ही तळमळ आहे. तर जमल्यास तुम्ही इथं या, इथं नाही जमलं तर तुम्ही शिबिर लावून आपल्या तुमच्या स्वतःला निरोगी बनवा आणि तुमचं जे बचत गट आहे आणखीन चांगलं हो, समाजासाठी पण चांगलंच कार्य आहे हे. तर अशा प्रकारे करावं हे सदिच्छा. एवढं बोलून आता पुढचं तुमचं सगळ्यांचं आणखीन पुढचे काम असतील. ठीक आहे साहेब.